नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अकरा सप्टेंबर वार गुरुवार रोजीचे kanda bajar bhav. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर आवक सहा हजार सातशे पंच्याऐंशी, किमान दर दोनशे पन्नास, कमाल दर एक हजार पन्नास, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मुंबई आवक दहा हजार आठशे चौतीस, किमान दर नऊशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. येवला आवक चार हजार पाचशे, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर तेराशे एकसष्ट, सर्वसाधारण दर आठशे एकावन्न रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक पाच हजार, किमान दर तीनशे शहाण्णव, कमाल दर एक हजार अकरा, सर्वसाधारण दर नऊशे बावन्न रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक अकरा हजार तीनशे, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे पस्तीस, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक पंधरा हजार तीनशे, किमान दर चारशे, कमाल दर सतराशे चौदा, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद.